जय शिवराय. आज आपण श्री क्षेत्र लक्ष्मी नरसिंह मंदिर या मंदिराची आपण सफर करणार आहोत. आता हे जे आपण समोर पाहत आहात ते या मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आहे. या मुख्य प्रवेशद्वारात या पायऱ्या चढून आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या दरवाजापाशी येऊन पोहोचतो. या ठिकाणी आपल्याला दोन हत्ती आपल्या या ठिकाणी स्वागत करताना आपल्याला पाहायला मिळतात. तसेच वरती आपल्याला नगारखाना सुद्धा पाहायला मिळतो आणि या ठिकाणी आपल्याला दोन बुरुज या ठिकाणी पाहायला मिळतात. हे मुख्य मंदिराचे प्रवेशद्वार असलेले या ठिकाणी आपल्याला हे कराकुसर पाहायला मिळते. हा भव्य असा लाकडी दरवाजा या ठिकाणी आहे. वरती नगारखाना, तसेच या कमानीवरती वेगवेगळे शिल्प कोरलेले आहेत. बाजूला हा बुरुज आपल्याला पाहायला मिळतोय. नीरा-भीमा संगमाचा परिसर एकेकाळी अतिशय निसर्गरम्य होता. ऋषी, तपस्वी व योगी यांच्या निवासाचे हे स्थान होते. कारण श्री नरसिंहाचे चिरस्थायी वास्तव्य या ठिकाणीच होते. नरसिंह अवतार हा विष्णूच्या दशावतारांपैकी चौथा अवतार मानला जातो. वैशाख शुद्ध चतुर्दशीला हिरण्यकश्यपू या राक्षसाच्या नाशासाठी देवांच्या विनंतीवरूनच विष्णूंनी हा अवतार घेतला असल्याची आख्यायिका प्रचलित आहे.
या मंदिराच्या प्रवेशद्वारावरती आपल्याला कीर्तिमुख खाली आणि वरती सुद्धा आपल्याला कीर्तिमुख पाहायला मिळत आहे. या ठिकाणी ही गणेश पट्टी आहे आणि वरती आपल्याला कीर्तिमुखाचे दोन कीर्तिमुख या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या संपूर्ण मंदिराची सफर आता आतमध्ये जाऊन आपण करणार आहोत.
नीरा नरसिंहपूर हे पुणे जिल्ह्याच्या पूर्व दक्षिण दिशेला नीरा आणि भीमा नद्यांच्या संगमावर वसलेले आहे. ज्यांचे कुलदैवत नरसिंह आहे त्यांनी या तीर्थस्थानी जाऊन श्री नरसिंहाचे दर्शन घेतले पाहिजे. इंद्रदेवाने हिरण्य कशिपूची पत्नी कयाधूचे अपहरण केल्याचे पद्मपुराणात लिहिले आहे. त्यावेळी ती गरोदर होती. त्या काळी या नरसिंहपूर परिसरात नीरा नदीच्या काठी नारद मुनींचा आश्रम होता. नारदांनी इंद्राला तिथेच थांबवले आणि सांगितले की कयाधूच्या गर्भातून देवाचा भक्त जन्म घेणार आहे. तेव्हा इंद्राने कयाधूला नारदांच्या आश्रमात ठेवले. पुढे या आश्रमात कयाधूच्या पोटी भक्त प्रल्हादाचा जन्म झाला. नारद मुनीसोबत राहिल्याने प्रल्हादातील भक्ती दृढ झाली. मोठा झाल्यावर प्रल्हादने नीला भामा नद्यांच्या संगमाच्या वाळूतून भगवान नरसिंहाची मूर्ती बनवली आणि दररोज भक्तिभावाने पूजा करू लागला. या पूजेने प्रसन्न होऊन श्री नरसिंहाने त्यांना दर्शन दिले आणि वरदान दिले की जो कोणी या वाळूच्या मूर्तीची तुझ्यासारखी पूजा करेल त्याच्या मनोकामना पूर्ण होतील. हीच मूर्ती पश्चिमेकडे तोंड करून या मंदिरात असल्याचे नीरा आणि भीमा नदीच्या संगमावर असलेला गोराकृती प्रचंड घाटाचे बांधकाम शके 1527 मध्ये त्रिमलापार दाजी मुधोजी यांनी केले आहे. घाटामध्ये शिल्पसौंदर्य लक्षणीय आहे. घाटाच्या पायऱ्यात बसवलेल्या मोठ्या दगडातून हत्तीचे शिल्प घडवलेले आहेत. संगमात स्नान करून संगम घाट चढत असताना हत्ती आपली सोंड वर करून भक्ताला अभिवादन करून स्वागत करतात. हत्ती व सिंह यांची जोडी लक्ष वेधते. शिवाय मगरीची 5 शिल्पे आहेत. समर्थ रामदास, संत तुकाराम, संत नामदेव व इतर संतांनी या ठिकाणी काही काळ वास्तव्य करून याची महती अभंग व श्लोकाद्वारे केली. श्री क्षेत्र नरसिंहपूर मंदिरात या ठिकाणी आपल्याला काही शिलालेख पाहायला मिळतात. हा आत्ता आपण समोर पाहत आहात हा एक शिलालेख आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. तसेच याच्याच बाजूला दुसऱ्या ठिकाणी अजून एक शिलालेख आहे. तो शिलालेख सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. या संपूर्ण शिलालेखाचे वाचन आमचे गुरुबंधू अनिल दुधाणे यांनी केलेले आहे.
मंदिराच्या प्रांगणात आपल्याला श्री महादेवांचे मंदिर पाहायला मिळते. या मंदिराच्या गर्भगृहात असलेली भगवान महादेवांची पिंड अतिशय मनमोहक व नयनरम्य अशी आहे. या संपूर्ण मंदिराची आता आपली सफर पूर्ण झालेली आहे. चला, पुन्हा भेटू आता एका नवीन अशा मंदिराची सफर करण्यासाठी. तुर्तास या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.